Shiv Sena Shinde गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री bharat gogawale यांचा आणखीन एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओत bharat gogawale यांनी अघोरी पूजा केल्याचा दावा केला जातोय. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये bharat gogawale खुर्चीवर बसलेले दिसतायत, तर त्यांच्यासमोर काळे कपडे परिधान केलेला एक बुवा दिसून येतो. याशिवाय गोगावले यांच्या आजूबाजूलाही भगवे वस्त्र परिधान केलेले काही व्यक्ती दिसत आहे आणि यावरूनच bharat gogawale यांच्यावर टीका केली जाते. bharat gogawale यांच्या घरात अघोरी पूजा केली गेल्याचं म्हटलं जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पुण्यातील नेते वसंत मोरे यांनी यावरूनच पुन्हा एकदा गोगावले यांच्यावर निशाणा साधलाय. आधी बगलामुखीचे बाबा, आता बंगाली बाबा. यशप्राप्तीसाठी करण्यासाठी सत्ताधाऱ्यांकडून जर अशा प्रकारच्या पूजा घातल्या जात असतील तर पुरोगामी महाराष्ट्राने कुणाकडे पाहायचं, असा सवाल वसंत मोरे यांनी उपस्थित केलाय.
आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये bharat gogawale शेठ स्वतः निर्वस्त्र होऊन एका टॉवेलवरती त्यांच्या घरातले त्या खुर्चीवरती बसलेले आहेत आणि त्याच खुर्चीवरची त्यांचे घरात मला वाटतं बसलेले असताना सुद्धा फोटो आहेत आणि त्या ठिकाणी बसून एक आता ह्या व्हिडिओमध्ये जो बाबा दिसतोय तो बंगाली बाबा दिसतोय. म्हणजे किती प्रकारच्या पूजा घातल्या माहीत नाहीये. तो जो मागचा होता तो बाबा ज्यांची पूजा केली गेली ते बागलामुखीचे होते. आता ह्या व्हिडिओमध्ये जो बाबा दिसतोय तो मला वाटतं बंगाली बाबा दिसतोय, कारण बंगाली बाबा हे असेच असतात, केस सोडलेले असतात, काळी कपडे घातलेले असतात. हे जेव्हा आपण यूट्यूबवरती वगैरे जाऊन तुम्ही बघताल तर तुम्हाला या सगळ्या विषय दिसतील आणि याच्यामधनं तरी कमीत कमी एवढं तरी स्पष्ट होते की काहीतरी अघोरी केलंय. आता अंधश्रद्धा निर्मूलनवाले म्हणतात की त्या ठिकाणी बळी दिला नाही, अमुक दिला नाही, मग बळी दिला नाही, काय दिला नाही, तुम्ही हे काय ह्या ज्या काय गोष्टी आहेत त्या पडद्याआड केल्या असतील, ह्या ज्या काय गोष्टी आहेत ह्या पडद्यासमोर आल्यात, व्हिडिओ आलेत, एवढं सगळं येऊन सुद्धा जर अंधश्रद्धा निर्मूलनवाले म्हणत असतील की हे काय नाही, हे कर्मकांड आहे, ही घरातली पूजा आहे, यश प्राप्ती करण्यासाठी अशा पूजा घातल्या जातात, हे मला वाटते पुरोगामी महाराष्ट्रामध्ये असं दिसतंय. ज्यांची सत्ता आहे ती लोक अशा प्रकारे जर बंगाली बाबा, मध्य प्रदेशमधले बाबा आणून जर अशा घरामध्ये पूजा घालत असतील तर आपला महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले सत्ताधारी चाललेत कुठं तेच कळत नाही. शंभर टक्के वाटतो. त्याच्यामध्ये जे लोक आहेत, ज्या यज्ञ चालू आहे पूर्वीच्या व्हिडिओ मधला, त्या यज्ञमधल्या सुद्धा लोकांचा आवेश जर तुम्ही पाहिला तर तो आवेश घरातल्या सत्यनारायण पूजेमधला नाहीये, घरातल्या वास्तुशांतीचा नाहीये. ते काहीतरी अघोरी करण्यासाठी ते जे काही मंत्र मारले जातात, जे काही हातवारे केले जातात. आता याच्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने तो बंगाली बाबा बसलेला दिसतोय, तो त्याची एवढी मोठी केस, त्याचे ते काळे कपडे, आणि ते समोर बसलेत महाराज अशा पद्धतीमध्ये. म्हणजे एकंदर हे जे चाललंय ते अघोरीच चाललेलं आहे.
वसंत मोरेंनी याआधी देखील भरत गोगावले यांच्यावर अघोरी पूजेचे आरोप केलेत. विधानसभा निवडणुकीच्या आधी भरत गोगावले यांनी बगलामुखी येथून अकरा पुजारी आणून घरात अघोरी पूजा केल्याचा आरोप वसंत मोरे यांनी केला होता. तुम्हाला तुमच्या कामावर विश्वास नाही का? अशा अघोरी पूजांचा आधार का घेता, असा सवाल यानंतर वसंत मोरेंनी विचारला होता. त्यावर भरत गोगावले यांनीही उत्तर देताना आम्ही पंढरपूर, सिद्धिविनायक आणि स्वामी समर्थांच्या मंदिरात पूजा करतो, अघोरी पूजा वगैरे काही करत नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. दरम्यान मागील काही महिन्यांपासून रायगडच्या पालकमंत्री पदावरून भरत गोगावले आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात शीतयुद्ध सुरू आहे आणि अशातच bharat gogawale यांचे व्हिडिओ व्हायरल होत असून त्यांच्यावर अघोरी पूजेचा आरोप केला जातोय. त्यामुळे व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओ मागे रायगडच्या पालकमंत्री पदाच्या वादाची तर किनार नाही ना, असा प्रश्न विचारला जातोय. भरत गोगावले यांच्या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओज.